साहेब परभणीमध्ये कसं बघता तुम्ही आ, ले या भेट आहे संदर्भात काय माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत माझी चर्चा झालेली आहे त्यांना मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा त्यांना भेटलो आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलेलं आहे रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आणि त्याच वेळेला परभणीच्या विषयावर त्यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि त्या ठिकाणी झालेली जी घटना आहे त्यांनी सांगितलं की आरोग्याला ताबडतोब पकडण्यात आलेला आहे परंतु या घटनेनंतर त्या ठिकाणी थोडा प्रुभ अशा पद्धतीचं वातावरण तयार झालं आणि काही ठिकाणी जाळपोळ वगैरे अशा काही घटना घडलेल्या आहेत तर त्या ठिकाणी कोम्ब्युन ऑपरेशन झाले चालू आहे अशा पद्धतीची माहिती मिळालेली होती त्याप्रमाणे त्यांना मुख्यमंत्र्यांना मग बोललो आणि त्यांनी आदेश दिलेले आहेत की कोम्ब्युन ऑपरेशन अजिबात होणार नाही आणि मी आय जी पी यांच्याशी बोललेलो आहे आणि त्यांनाही मी जे सांगितलेलं आहे त्यांनी सांगितलं कुठंतरी व्हिडिओ असा आला पण आम्ही कॉम्बेन ऑपरेशन अजिबात करणार नाही आणि आम्ही त्यांना तर सांगितलेलं आहे की लोकांच्या भावना आपण लक्षामध्ये घ्या आणि या घटनेची संपूर्ण चौकशी करण्याचे सूचना किंवा मागणी मान्य मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे आणि याची संपूर्ण चौकशी केली जाईल असं आश्वासन मान्य मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे त्यामुळे सर्व जनतेला माझं आव्हान आहे की आपण सर्वांनी शांतता ठेवावी शासकीय yes. प्रॉपर्टीचं कुठं नुकसान होईल अशा पद्धतीचं आंदोलन बिलकुल करू नये आंदोलन करायचं असेल तर शांततेनं आंदोलन करायला हरकत नाही आहे परंतु पक्षोबद्ध अशा पद्धतीचं आंदोलन करू नये आणि सगळीकडे शांतता राहिली पाहिजे असं माझं सर्व माझे आंबेडकर जनतेला नम्र निवेदन आहे थँक्यू सर थँक्यू